नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत 26 एप्रिलचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. मागील 8 ते 10 दिवसापासून राज्यामध्ये vidharbha असेल, Marathwada असेल, पश्चिम Maharashtra असेल या विभागामध्ये अधूनमधून पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी गारपीट पडलेली आहे, काही ठिकाणी विजेच्या कडकडासहित हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. या पावसामध्ये आता हळूहळू कमी येणार आहे व राज्यामधील तापमानामध्ये जास्त प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा आपण खास करून विचार जर केला तर जळगावमधील चापोडा, याचबरोबर यावल, रावेत, अदलापूर, भुसावळ तसेच अमळनेर, पाचोरा, रामनेर, भडगाव या भागामध्ये व एरंडोल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्यामधील शिंदखेडा, शिरपूर, धुळे शहर या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर vidharbha तील नंदुरा, मलकापूर, जळगाव दामोद, संग्रामपूर व चिखली या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे व अमरावतीमध्ये चिखलदरा धरणी हा उत्तरेकडील भाग असेल याही भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड, उदलापूर, सिल्लोड व सोयगाव हा उत्तरेकडील भाग असेल याही भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण vidharbha असेल, संपूर्ण Marathwada असेल, पश्चिम Maharashtra असेल, याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी या कोणत्याही भागामध्ये कसल्याही पद्धतीच्या पावसाची शक्यता नाही. जर पाऊस जर झाला तर घाटमाथ्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये मात्र एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र वातावरण स्वच्छ आणि कोरडे राहण्याची शक्यता आहे. मात्र तापमानामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. जर तापमानाचा विचार जर केला, तापमानामध्ये हळूहळू आता टेम्परेचर अजून इन्क्रीज आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूरचा दक्षिण भाग पाहिला तर या ठिकाणी एक दोन ठिकाणी 40 ते 42 व 45 डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर Marathwada तील बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, याचबरोबर vidharbha तील अकोला, वाशिम, बुलढाणा आणि खानदेशमध्ये जळगाव तसेच धुळे, नंदुरबार हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये 40 ते 42 डिग्री, तसेच पश्चिम Maharashtra तील अहमदनगर असेल, पुणेमधील शिरूर, याचबरोबर बारामती, दौंड तसेच संपूर्ण सोलापूर जिल्हा, सांगलीतील आटपाडी, जत या भागामध्ये 40 ते 42 डिग्री व काही भागामध्ये 43 डिग्रीपर्यंत तापमान जाण्याची शक्यता. नांदेडचा विचार केला, नांदेडमधील देगलूर व मुदखेड या भागामध्ये मात्र 44 ते 45 डिग्री तापमान जाण्याची शक्यता आहे या ठिकाणी आहे. याचबरोबर यवतमाळ, अमरावती तसेच चंद्रपूरचा उत्तर भाग असेल, गडचिरोली उत्तर भाग असेल या भागामध्ये 38 ते 40 डिग्री तापमानाची शक्यता आहे. याचबरोबर नागपूरमध्ये उत्तरेकडे जो भाग असेल या भागामध्ये 36 ते 38 डिग्री तापमानाची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, नाशिक व संपूर्ण घाटमाथ्याचा भागाचा विचार जर केला तर या भागामध्ये 38 ते 40 डिग्री तापमानाची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टीचं पाहिलं तर 34 ते 36 व काही भागामध्ये 36 ते 38 डिग्री तापमान जाण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.